रामकृष्ण हरी. आज मी आणि माझा मित्र एका गावी गेलो होतो मित्राच्या कामानिमित्त. तर तेथे जाताना आम्ही रस्त्याची पाहणी व असे मौज मजा करत निघालो बरं का. माझ्या मित्रानं बघा चष्मा देखील घातला आहे. आता काय म्हणावं याला बरं, सांगा बरं तुम्ही. नंतर सांगोल्यामध्ये ST बस पाहिली आम्ही, तेथे बस वगैरे थांबल्या होत्या. नंतर बस स्टँडमधून निघून पुढे गेलो बरं का. पुढे जाताना माझ्या मित्रानं मला बाईक चालवायला लावली. नंतर माझा मित्र मागं चॅटिंग करत बसला एका मैत्रिणीसोबत. नंतर त्याला फोन आला बरं का. मग मला म्हणला गाडी थांबव बरं का, मला फोनवर बोलायचं आहे. आता याला काय बोलायचं होतं आता काय माहीत. मग नंतर असा फॅन आपल्या घरापुढं लावला तर वारच वार, उकडणारच नाही कसलंच अजिबात. असा डोक्यात विचार आता, मग काय करायचं. परत तेथे एक मंदिर होतं, मग आम्ही तेथे मंदिरासाठी दर्शनासाठी गेलो बरं का. मग मंदिरात गेलो, बाईक वगैरे लावून चालत पायऱ्यावरती चढत गेलो. नंतर आम्ही तेथे जाता जाता एक फोटो काढला, व्हिडिओ काढले. नंतर आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघताना एक रेनकोटवाला स्टॉल लावून बसला होता. मग तिथे रेनकोट आम्ही दोघांनी खरेदी केले. पावसा पाण्यात घ्यावं म्हणलं, उगं पावसात भिजण्यापरास. मग नंतर तेथून आम्ही थेट घराकडे. आता घराकडे तर रोज संध्याकाळी जावंच लागतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.